गणेशोत्सव संपूर्ण महाराष्ट्रात साजरा होत असताना भिवंडी-वाडा महामार्गावर प्रवास मात्र अजूनही खड्डेमय आहे. BhiwandiVada महामार्गावर मोठमोठे खड्डे तयार झाले असून नागरिकांचा जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. गणेशोत्सवात गावोगावी जाणाऱ्या भक्तांना या खड्ड्यांचा त्रास सहन करावा लागत आहे. सर्वपक्षीय संघर्ष समितीने पालकमंत्र्यांना लेखी निवेदन दिले होते, परंतु आजपर्यंत कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. गणेशोत्सव सुरू झाला मात्र महामार्गावरील खड्डे मात्र अद्यापही कायम आहेत. नागरिकांचा सवाल असा आहे की सण आले की फक्त घोषणांचा पाऊस पडतो, पण खड्ड्यांवर माती टाकायलाही सरकारकडे वेळ नाही का? भिवंडी-वाडा महामार्गावरील या खड्ड्यांमुळे अपघातांचा धोका वाढला असून नागरिक संतप्त आहेत. पालकमंत्र्यांनी आणि सार्वजनिक बांधकाम विभागाने तात्काळ लक्ष घालून रस्त्यांची दुरुस्ती करावी अशी मागणी सर्वांनी केली आहे. या खड्डेमय महामार्गावर तुमचे काय मत आहे? खाली कमेंट करून नक्की सांगा आणि महाराष्ट्रातील प्रत्येक बातमीसाठी संवाद महाराष्ट्राला सबस्क्राईब करायला विसरू नका.